मुंबई गोवा हायवे खड्डेमय, मनसे स्टाईलने टोल नाका फोडू, मनसेचे साईनाथ धुळे आक्रमक. नमस्ते, M H four eight news digital मीडियामध्ये आपलं स्वागत. बातमी आहे रायगड जिल्ह्यातील रोहा तालुक्यातून. मुंबई गोवा हायवे या रस्त्याचे काम गेले अनेक वर्षापासून सुरू आहे. दरवर्षी नवीन रस्ता तयार होतो आणि नेहमीप्रमाणे पावसाळ्यात खड्डेमय होऊन जातो. अजूनही रस्ता प्रगतीपथावरती आहे. पहिले कोकणचो रस्तो लय भारी असा आणि आता कोकणचो रस्त्यान खड्डे पडल्यान. कोकणात रस्ते, रस्त्यात खड्डे आणि खड्ड्यामध्ये कोकण अशी गत झाली आहे. या मुंबई गोवा हायवेवरती किती जणांचा बळी गेला आहे त्याची गिनती नाही. या संदर्भात स्थानिक पातळीवरील अनेक सामाजिक संस्थांनी आंदोलनं केली. प्रथम रस्ता नंतर टोल, उपोषणं केली. रस्ते आधी टोल नंतर. जनतेने अशा प्रकारे कितीतरी आव्हाने आणि आक्रमक भूमिका घेतली आहे, परंतु त्याचा काडीमात्र फरक सरकारवरती पडलेला दिसून येत नाही. किती भ्रष्टाचार यात झालेला आहे याचाही काही नेम नाही. फक्त दोन दिवसाच्या पडलेल्या पावसात मुंबई गोवा हायवे खड्डेमय झाला आहे. दोन दिवसाच्या पडलेल्या पावसात संपूर्ण मुंबई गोवा हायवेवर खड्डे तयार झाले आहेत आणि एका बाजूला टोलही तयार झालेला आहे. म्हणजे आधी रस्ता, नंतर रस्त्यात खड्डे आणि पुन्हा रस्ता, तोही प्रगतीपथावर आहे. हेच का विकासाचं मॉडेल? रस्त्यावर खड्ड्यांची गर्दीच गर्दी झालेली आहे आणि सरकारच्या स्वागतासाठी टोल सज्ज होत आहे. जनतेच्या जीवाशी खेळ आणि यावरच कर लावायचा घाट, हे टोल नाके म्हणजे थेट लुटीचा इशारा आहे. सरकारला आमचा सवाल स्पष्ट आहे. रस्ता पूर्ण होईपर्यंत टोलचा एकही शब्द नको, नाहीतर विरोध होणारच, तेही मनसे स्टाईलने. असा थेट इशारा, इशारा नव्हे सरळ धमकी महाराष्ट्र नवनिर्माण सेना रायगड जिल्ह्यातील रोहा तालुका अध्यक्ष साईनाथ धुळे यांनी सरकारला आणि ठेकेदाराला दिला आहे. मनसेचे साईनाथ धुळे काय म्हणतात ते पाहूया.
नमस्कार, जय महाराष्ट्र. मी साईनाथ धुळे, महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा रोहा तालुका अध्यक्ष. आज मी उभा आहे मुंबई गोवा हायवेवर. या हायवेची अद्यापही अनेक पुढारी येऊन गेले, अजितदादा येऊन गेले, अनेक सगळे पुढारी या एकनाथ शिंदे साहेबांनी दोनदा या रस्त्यावरची पाहणी केली, सगळे पुढारी येऊन पाहणी करतायत. पण माझी या कोकणातून जाणाऱ्या सर्व प्रवाशांना एक नम्र विनंती आहे, रस्ता अतिशय खराब आहे, रस्ता कुठेही चांगला नाही आहे, मधी मधीत एवढे खड्डे आहेत, रोजचे रात्रीचे अपघात या रस्त्यावर होतात, अनेक लोक मृत्युमुखी या रस्त्यावर पडतात, नाही इथे अँब्युलन्सची सुविधा होत नाही, इथे कसली सुविधा होत. आणि त्याच अनुषंगाने आज रस्ता देखील पूर्ण नसला तरी देखील इथं तुम्ही जर माझ्या मागे पाहू शकता की भला मोठा टोल नाका इथं उभारण्यात आलेला आहे आणि हा टोल नाका उभारण्यात एवढा मोठ्या प्रमाणात आलेला आहे. माझी या प्रशासनाला आणि सर्व या टोलच्या सर्व अधिकाऱ्यांना एक नम्र विनंती आहे, जोपर्यंत हा रस्ता पूर्ण नीट होत नाही तोपर्यंत हा टोल कुठल्याही प्रकारे आम्ही चालू देणार नाही. अन्यथा तुम्ही जर चालू केलात तर हा टोल नाका फुटला म्हणून समजायचा. एवढंच बोलून थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
Bureau report, M H forty eight news digital media, Roha. बातमी सविस्तर पाहण्यासाठी सोबतच्या लिंकवर क्लिक करा. नंतर M H forty eight news digital media चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करून आयकॉन बेल बटन दाबून अन्य सर्वत्र शेअर करा. तुमच्या बातम्या आमच्या चॅनलवरती प्रसारित करून प्रसिद्धीसाठी मुख्य संपादक सचिन अधिकारी eight six five two seven zero seven zero zero seven WhatsApp क्रमांकावर संपर्क करा.